कोरोना युद्ध आम्ही बघितलंय, मोदी यांची छप्पन्न इंचाची छाती यात दिसणार नाही तर देशाची छाती दिसणार असल्याचं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. तर सरकारची भूमिका युद्धाची असेल तर त्यासाठी निश्चित Congress पक्ष सरकारच्या सोबत असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
कोरोना में युद्ध था, सबसे बड़ा युद्ध था इस देश का, हमने किया है. लेकिन उस वक्त मोदी जी ने कहा था थालियां बजाओ, तालियां बजाओ, उस युद्ध के खिलाफ लड़ने के लिए, उससे कुछ नहीं हुआ, बढ़ता गया. अभी असली युद्ध है. अब सिर्फ मोदी जी की छप्पन इंच का सीना नहीं दिखेगा तो देश का दिखेगा, देश का हर नागरिक का दिखेगा और सरकार का दिखेगा.
मॉक ड्रिलचा विषय तर ठीक आहे, फक्त ते दिखावा होऊ नये. केवळ आम्ही दाखवत आहोत, आम्ही आता लढाई करतो, चढाई करतो, करा आणि संपवून टाका. इंदिराजींनी पाकिस्तानचे दोन तुकडे केलेले होते आणि पाकिस्तानला कराचीपर्यंत, पाकिस्तानच्या कराची लाहोरपर्यंत सैन्य घुसवले होते.
Zee चोवीस तास.